को प्रदान करें।
श्री शिवाय नमस्तुत्यम. हर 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 हर. आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार कथाभूषण वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या परिसरातील, या जिल्ह्यातील सर्वच भाविकांना या ठिकाणी त्यांची कथा ऐकण्याचं, त्यांना प्रत्यक्ष पाहण्याचं त्या ठिकाणी अपेक्षा होती, ती आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ऊन आहे, आपल्यासोबत लहान मुलं आहे, वृद्ध लोक आहे, तर उन्हाच्या दृष्टीने आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पाणी या ठिकाणी दोन्ही बाजूने ठेवलेलं आहे, तर मुलांना देखील वेळोवेळी पाणी द्यायचं आहे, आपण स्वतः घ्यायचं आहे. आणि कोणालाही का त्रास होत असेल तर त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक आहेत, त्यांना कळवायचं आहे. आजूबाजूला ॲम्ब्युलन्स आणि सर्व व्यवस्था केलेली आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी वेळीच सर्व उपचार करू. परंतु कोणीही कुठलीही गडबड करू नये. कथा एकदम शांततेने ऐकायची आहे. ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या परिसरामध्ये ही कथा प्रथमच होते, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. मला असं वाटतं, मला अभिमान आहे की ह्या शहादाच्या भूमीवरती, या नंदुरबार जिल्ह्याच्या भूमीवरती आदरणीय प्रदीपजी मिश्रा साहेबांच्या या ठिकाणी चरणस्पर्श झालेले आहे. नक्कीच त्याचा लाभ ह्या जिल्ह्याला, ह्या परिसराला होणार आहे. आपण सर्वांनी ही कथा शांतपणे ऐकून ज्या काही कथेमधून आपण वाणीतून जे काही ऐकाल ते आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये ते घेऊन जायचे. ज्या काही अप्रचलित चालीरीती आहे किंवा ज्या असामाजिक ज्या काही ह्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. भांडणं कमी होतील, आपसातले वाद कमी होतील, ज्या काही चालीरीती आहेत त्या व्यवस्थित चालतील, जी आपली संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे सर्व वागतील, एकमेकाला समाजामध्ये सहकार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आपण या ठिकाणी सर्व आलात, पुनश्च आपल्याला या ठिकाणी स्वागत करतो आणि कथा शांततेपणे ऐकायची आहे. 5 दिवस कथा आहे. वंदनीय गुरुजी आपल्याला त्यांच्या वाणीतून आपल्या जीवनामध्ये कसं जगायचं आहे ते देखील या ठिकाणी सांगतील, तर ते आपण आत्मसात करायचं एवढे सर्वांना विनंती करतो. सर्वांना धन्यवाद देतो, पुन्हा स्वागत करतो. धन्यवाद.
बड़ा ही सुंदर उद्बोधन आदरणीय विधायक जी ने हम सभी को श्रवण कराया। एक बार जोरदार ताली बजाकर स्वागत करें। कथा के प्रथम दिवस में हम सभी प्रवेश करेंगे, उससे पहले आप सभी को ज्ञात है सिद्धपुर नगरी सीहोर की पावन धरा पर।